बदलापूर प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदेचं सोमवारी संध्याकाळी एन्काउंटर झालं. दोन चिमुकल्यांवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेला फाशी देण्याची मागणी करण्यात येत होती. असं असतानाच फक्त महिन्याभरात अक्षय शिंदेचं एन्काउंटर झालंय. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी अक्षयवर गोळ्या झाडल्याचं सांगण्यात येत आहे. यावरून आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. पीडित मुलींना न्याय मिळाल्याचं बोललं जात असतानाच अक्षयच्या एन्काउंटरवरून संशय देखील व्यक्त केला जातोय. विरोधी पक्षांनी या एन्काउंटरची चौकशी करण्याची मागणी केली आहे, तर अक्षयच्या घरच्यांनीही यावरून पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. इतर गुन्हेगारांना वाचवण्यासाठी माझ्या मुलाचा बळी दिल्याचे आरोप त्याच्या आई वडिलांकडून केले जात आहेत. अक्षय शिंदेचा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर त्याच्या आई वडिलांचा दावा काय? अक्षयच्या मृत्यूनंतर रात्रभरात नेमकं काय काय घडलं? एन्काउंटर करणारे पोलीस अधिकारी संजय शिंदेंनी जबाबात काय म्हटलंय त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. बदलापूर प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेवर खटला चालू होता. तळोजा कारागृहात न्यायालयीन कोठडीत होता. अक्षयच्या दुसऱ्या पत्नीनं दिलेल्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी त्याच्या विरोधात अनैसर्गिक संबंध ठेवल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केली. सोमवारी संध्याकाळी पोलीस अक्षयला तळोजा कारागृहातून चौकशीसाठी घेऊन जात असताना मुंब्रा बायपासजवळ अक्षयचं एन्काउंटर करण्यात आलं. या एन्काउंटरवरून अनेक प्रश्न उपस्थित होत असतानाच अक्षय शिंदेवर गोळी झाडणारे पोलीस अधिकारी संजय शिंदे यांचा जबाब आता समोर आलाय. संजय शिंदे हे बदलापूर प्रकरणात स्थापन करण्यात आलेल्या एस I T मध्ये तपास अधिकारी म्हणून काम करतायत. तळोजा कारागृहातून अक्षयला घेऊन जाताना akshay shinde पोलिसांना शिवीगाळ करत होता. तसंच अक्षयला मुंब्रा बायपास जवळ घेऊन आल्यानंतर त्यानं एपीआय निलेश मोरे यांचं पिस्तूल हिसकावण्याचा प्रयत्न केला. तेव्हा झालेल्या झटापटीत मोरे यांचं पिस्तूल लोड झालं आणि त्यातली एक गोळी मोरे यांच्या डाव्या मांडीमध्ये लागली. त्यानंतर मोरेंच्या पिस्तुलाचा ताबा घेऊन आता मी एकालाही जिवंत सोडणार नाही असं अक्षय रागारागानं म्हणू लागला. त्यानंतर त्यानं माझ्या आणि पोलीस हरीश तावडे यांच्या दिशेनं हातातली पिस्तूल रोखून आम्हाला ठार मारण्याच्या उद्देशानं आमच्यावर दोन गोळ्या झाडल्या. त्यानंतर स्वसंरक्षणासाठी मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी अक्षयच्या दिशेनं एक गोळी चालवल्याचं पोलीस अधिकारी संजय शिंदे यांनी आपल्या जबाबात म्हटलंय. या एन्काउंटरनंतर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी अक्षयवर गोळ्या झाडल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा दिली. पण यावरून विरोधी पक्षातल्या नेत्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असतानाच अक्षयच्या आई-वडिलांनीही माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया दिल्या. यामध्ये त्यांनी शाळा प्रशासन आणि पोलिसांवर गंभीर आरोप केले. शाळा प्रशासनानं हे प्रकरण दाबण्यासाठी आपल्या मुलाला पैसे देऊन ठार केल्याचा आरोप त्याच्या घरच्यांकडून करण्यात आलाय. अक्षयचे आई-वडील सोमवारी रात्रभर अक्षयचा मृतदेह असलेल्या कळवा शासकीय रुग्णालयाबाहेर ठार मांडून बसले होते.
अक्षयचा मृतदेह बघण्याची विनंती त्यांच्याकडून करण्यात येत होती, पण अक्षयच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम झाल्यानंतरच त्याचा मृतदेह ताब्यात दिला जाईल असं पोलिसांनी त्यांना सांगितलं. तेव्हा अक्षयचे नातेवाईक चांगलेच आक्रमक झाले. आम्हाला आमच्या मुलाचं तोंड दाखवा, नाहीतर आम्हालाही मारून टाका, अशी भूमिका अक्षयच्या घरच्यांनी घेतल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान अक्षयचा मृतदेह जे जे रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी नेण्यात आल्याची माहिती मिळते. तसंच पोस्टमॉर्टमचं लाईव्ह रेकॉर्डिंगही केलं जाणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. अक्षयच्या मृत्यूनंतर माध्यमांना प्रतिक्रिया देताना आपली दुपारी अक्षयशी भेट झाली होती, तेव्हा मला कधी सोडवणार असं त्यानं मला विचारलं. तेव्हा एक महिना थांब, आम्ही वकिलांशी बोलून घेतो आणि तुला सोडवतो असं आम्ही त्याला सांगितल्याचं त्याच्या आईनं म्हटलं. त्यावेळी त्यानं आम्हाला एक मोठा कागद दाखवला, यात काय लिहिलंय ते वाच असं त्यानं मला सांगितलं. पण मला दिसत नसल्यामुळं त्या कागदामध्ये काय लिहिलंय हे मला कळलं नाही. तो कागद टाकून दे असं मी त्याला सांगितलं होतं, पण तो कागद पोलिसांनीच त्यावर काहीतरी लिहून त्याच्या खिशात ठेवला असणार. पोलीस आता खोटं बोलतायत, माझ्या मुलाला फटाकेही फोडता येत नाहीत तर तो बंदूक कशी चालवणार, असा सवाल अक्षयच्या पालकांनी उपस्थित केलाय. पोलिसांनी पैसे देऊन त्याला ठार मारल्याचा आरोप त्याच्या आईकडून करण्यात आलाय. अक्षयच्या वडिलांनी प्रतिक्रिया देताना या प्रकरणात आणखी सहा जण आरोपी आहेत, पोलिसांनी त्यांना अजून शोधलं नाही, पण आमच्या मुलाला मारून टाकलं, त्यांना वाचवण्यासाठी आमच्या मुलाला मारून टाकण्यात आलंय. सतरा ऑगस्ट पासून आम्ही दोघं नवरा बायको फरार झालोत. आम्ही स्टेशनवर कचऱ्यात झोपतोय. या प्रकरणात जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, तेव्हाच आम्ही अक्षयचा मृतदेह ताब्यात घेऊ, नाहीतर आम्हालाही गोळ्या घालून ठार मारा, आम्ही मरायला तयार आहोत, असं अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी म्हटलंय. एकीकडं अक्षयच्या घरच्यांकडून पोलिसांवर आरोप होत असतानाच सोमवारी मध्यरात्री ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी जखमी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यांच्यावर योग्य ते उपचार करण्याच्या सूचनाही यावेळी आयुक्तांकडून देण्यात आल्या. तसंच अक्षयच्या एन्काउंटरवरून काही वकिलांकडूनही प्रतिक्रिया देण्यात आल्यात. बदलापूर प्रकरणातले विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. akshay shinde विरोधात पोलिसांनी दोन चार्जशीट फाईल केल्या होत्या. या चार्जशीट वाचल्यानंतर akshay shinde विरोधात पोलिसांना सबळ पुरावे मिळाल्याचं लक्षात येतं. अत्याचार झालेल्या दोन्ही चिमुकल्यांनी ओळख परेडमध्ये अक्षयला ओळखलं होतं. मेडिकल रिपोर्टही समोर आलेत. इतके सबळ पुरावे असताना जर हे प्रकरण न्यायालयात चाललं असतं तर कदाचित त्याला फाशीची शिक्षाही झाली असती. जेव्हा आपण यातून वाचणार नाही हे जेव्हा आरोपीला कळतं तेव्हा आरोपी सायकोलॉजिकली व्हायलंट होऊ शकतो. यातूनच अक्षयनं पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी त्याच्यावर फायरिंग केलं. यामध्ये दोन पोलीस कर्मचारी जखमी झाल्याचंही विसरून चालणार नाही. पण आता यावरून राजकारण केलं जात आहे हे दुर्दैवी आहे. या प्रकरणाची चौकशी होईल तोपर्यंत आपण थांबायला हवं. शाळा प्रशासनाशी संबंधित असलेल्या इतरांवर खटला चालूच राहील असं उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय. तसंच या प्रकरणातील चिमुकल्यांचे वकील प्रियेश जाधव यांनी प्रतिक्रिया देताना असा न्याय अपेक्षित नव्हता. न्यायालयात अक्षयची ट्रायल सुरू होती, न्यायालयाकडून त्याला शिक्षा मिळाली असती, मात्र हे कृत्य अमान्य असल्याचं प्रियेश जाधव यांनी म्हटलंय.
वकील asim sarode यांनी यावर प्रतिक्रिया देताना संशय व्यक्त केलाय. बदलापूर घटनेत वकीलपत्र दाखल झाल्यापासून मी एक वेगळाच दबाव बघतोय. आरोपीला जेलमधून थेट न्यायालयात नेणं आवश्यक असताना त्याला बदलापूर पोलीस स्टेशनला का नेण्यात आलं? पोलिसांची बंदूक साधारणतः लॉक असते, ती आरोपीनं कशी वापरली? पोलिसांवर दबाव होता, राजकीय लोकांची प्रतिष्ठा महत्वाची होती आणि त्याला ठरवून स्वतःला मारून घेण्याची परिस्थिती तयार करून देण्यात आली का? आम्ही उद्याच उच्च न्यायालयाच्या लक्षात हे सगळं आणून देणार आहोत. शेवटी राजकारणाचा विजय झाला आणि न्याय मारला जातोय, असं असीम सरोदेंनी म्हटलंय. दरम्यान ज्या पोलीस व्हॅनमध्ये अक्षयचं एन्काउंटर झालं त्या व्हॅनची फॉरेन्सिक टीमकडून पाहणी करण्यात आली. ठाणे पोलीस मुख्यालयाच्या शेजारी पोलिसांच्या परेड ग्राउंडमध्ये ही व्हॅन ठेवण्यात आली आहे. फॉरेन्सिक टीमला या पोलीस व्हॅनमध्ये एकूण चार बुलेट शेल सापडल्याची माहिती मिळते. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी विशेष एस I T स्थापन करण्यात आली असून या प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी पराग मनेरे यांच्याकडे सोपवण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. या एस I T मध्ये पंधरा पोलिसांचा समावेश असल्याची माहितीही देण्यात येते. तसंच या प्रकरणाचा तपास सी I D कडे सोपवण्यात येणार असल्याचीही माहिती मिळते. त्यामुळे एकंदरीतच akshay shinde encounter नंतर एकीकडे आरोपीला शिक्षा झाल्याबद्दल समाधान व्यक्त केलं जात असतानाच दुसरीकडे या एन्काउंटरवर अक्षयच्या घरचे आणि विरोधकांकडून संशयही व्यक्त करण्यात येतोय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.